आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
रूई येथील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले ग्रामदैवत अब्दुल मलिकसाो उरसास प्रारंभ. रूई येथील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले ग्रामदैवत हजरत पीर अब्दुल मलिकसाो यांच्या उर्सानिमित्त मनोरंजनासह तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांसह मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. अखंडपणे वाहणाऱ्या पंचगंगा नदी काठावर अब्दुल मलिक दर्गा असून हिरवागार निसर्गरम्य परिसर या दर्ग्याला लाभलेला आहे. जागृत देवस्थान असल्यामुळे सर्व धर्मीय भाविक प्रत्येक गुरुवारी दर्शनासाठी येतात. दरवर्षी होळी पौर्णिमेपासून हजरत अब्दुल मलिक उर्साची तयारी चालू असते. धुलिवंदननंतर पाचव्या दिवशी पोलीस पाटील नितीश तराळ, बाबासो अबदान, सरपंच जितेंद्र यादव व मानकऱ्यांच्या उपस्थितीत मंडप चढवला जातो. नंतर पाच दिवस गावकरी रोजा उपवास धरतात. उर्साच्या आदल्या दिवशी गाव येथून पोलीस पाटील नितीश तराळ, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि गावकरी मंडळी वाजत गाजत गंध घेऊन दर दर्ग्याकडे येतात. उजेडासाठी विशिष्ट प्रकारच्या दिवट्या वापरल्या जातात. याचा मान कमलाकर बंधूंना आहे. दर्ग्यात येऊन दर्ग्यात घेऊन आलेल्या गंधपीराच्या समाधीला लेप करतात. ते झाल्यानंतर लिंगायत आंबी समाजाकडून पिरास नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर आंब्याची खिचडी या नावाने ओळखला जाणारा प्रसाद उपस्थितांना वाटण्यात येतो. याच गंधरात्री पहाटे चार वाजल्यापासून सर्व धर्मातील भक्त दर्ग्याभोवती दंडवत घालतात. उर्सा दिवशी सकाळी पहिले गलब चढवण्याचा आणि नैवेद्य दाखवण्याचा मान लिंगायत समाजातील मगदूम बेनाडे घराण्याकडे आहे. त्यानंतर दिवसभर भाविक पिराच्या दर्शनासाठी गर्दी करतात. यावेळी हजरत शहानूर बाबा वेलफेअर फाउंडेशन रुईतर्फे मोफत शुद्ध पाणी वाटप करण्यात येतं. समाप्तीनंतर पहाटे चार वाजता पोलीस पाटील नितीश तराळ, कोतवाल प्रवीण कांबळे, बाबासो अबदान, गावकरी कैलासवासी वसंत आवळे, नवयुग बँड कंपनी आदींच्या उपस्थितीत अखेरचे सरकारी गलेप सवाद्य मिरवणुकीने गावचावडीतून दर्ग्याकडे आणला जातो. यावेळी भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. यावेळी शोभेच्या आतिषबाजी केल्या जातात. हा जैन समाजातील मगदूम घराण्याकडून केला जातो. तसेच गुढीपाडव्यालाही भाविकांची मोठी गर्दी असते. या दर्ग्यातील पूजा अर्चा करण्याचा मान मुजावर बंधूंकडे आहे. त्यांची प्रमुख जबाबदारी इलाही मुजावर, करीम मुजावर यांच्याकडून अनेक वर्षापासून पार पडली जाते. महानकार्य न्यूजसाठी रुईहून शरीफ मखुबाई.